सो मित्रांनो, मोह मैदानात आलो आहे आणि सूर्याची शर्यतच गुलाल घेतलेला आहे या मोह मैदानात आणि आपल्यासोबत आहे आपले सर्वांचे पन्नास पन्नास नंबरचे सोन्या ब्रँडचे मालक जयेश दादा. दादा, आज तुम्ही इथे दिसले, काय बोलाल या बैलाबद्दल, या नंदीबद्दल? आज या मैदानात गुलाल झाला.
नाही, आम्हाला आमची म्हणजे नात्यातच रेस झाली, कारण मला माहीत नव्हतं.
हं.
मी होतो मैथावर, हे फोन करत होते भाऊसा का रेस जमतो, पण मी काही फोन उचलले नाही.
हां
आमच्याकडं थोडासा ॲक्सिडेंटमध्ये माणूस वारलेला, तिथे आम्ही होतो. आणि मग सकाळी त्यांचा फोन आला का अशी अशी गाडी जमलेली आहे. तो बोला आता आपसातच जमलेली आहे, ते तर नाचो वगैरे संदीप बाई माझी ती बैल आमची एकदम एकत्रच असतात आणि हा बैल आपण आपल्या नावात पलतो.
दादा, या मोह मैदानाबद्दल काय बोला? आज खूप मोठा मैदान भरल्याने खूप सारी मोठमोठी मैदान आली.
या मैदानात आजपर्यंत आ, रिया जयेश पाटील चा एक बी बैल हारलेला नाही. मोठ्या मोठ्या गाड्या खेळलेलो आहे.
नक्कीच दादा. अं, दादा, हा सूर्या बैल, काय बोलाल या बैलाबद्दल?
त्या बैलाबद्दल बोलू तेवढा कमी आहे. त्या दिवशी आम्ही पुसेगावला सांगितलं असता काय बोलायचं त्याच्याबद्दल ते, पण त्यांनी थोडीशी नाटकं केल्या मुलं, म्हणजे या मुड्या बिड्या घातल्या, माणसं आमची तीन माणसं फ्रॅक्चर केली आणि त्याच्यात बैल जमून गेला दहा पंधरा मिनटं. नाही तर त्या दिवशी निकाल तुम्हाला समजला असता काय बोलायचं ते त्याच्याबद्दल.
नक्कीच दादा. दादा, आपल्या पन्नास पन्नास ब्रँडबद्दल काय बोलाल दादा? आणि
आता यो बिन पन्नास पन्नासच्याच ब्रँडवर प पलतो ना बैल.
हो नक्की, पण आता येणाऱ्या कालामध्ये काय बोलाल?
माझा यो आहे, अजून दुसरी आहे, बागड आहे साहेबांचा, सूर्य आहे, हे सर्व पन्नास पन्नासच्याच ब्रँडवर पालतात ना.
नक्की लवकरच आपला मोठ्या सोन्याचा वासरू कधी येणार?
आता येईल ते आता देवाला माहिती आहे कधी येईल ते, ते मग मी काही सांगू शकत नाही.
<laughs> क- दादा काय बोलाल अजून? अं, बागड बागड तर सध्या नाव करतो आणि सूर्या नाव करतोय येणाऱ्या कालामध्ये,
बागडच्या आज पायाला लागला मुलं, आम्ही पहिला चेंज केला, नाही तर आज बागडच दिसला असता याच्या गळ्यात.
नाहीतर बागड आणि सूर्याच आज मैदानात असता. तरी
त्या दिवशी पुसेगावच्या मैदानात बागडला पायाला मार लागलेला, ते समजलं नव्हतं आम्हाला. त्या दिवशी खिडकालीच्या मैदानात बघितला का बैल लाचा झटका लागला तेव्हा, नाही तर बागड आणि सूर्याच बघायला भेटला असता आज पण.
तरी पण आज अ, बागड नसताना सुद्धा बा बागडनी स- अ, आपला अ, सूर्याने बागडची कमी भासू नाही दिली आणि झेंडूसोबत पळून आज विजयाचा गुलाल घेतला. तर झेंडू बै बैलाबद्दल पण बोला ना दोन शब्द.
त्या दिवशी आमची रेस झालेली बार्डीला, तेव्हा खूप सुंदर पळालेला आणि मी लवू शेटला बोललेलो का आपल्याला तो पायरा करूया त्या बैलाचा, कारण आम्ही दोन छकड्यात पुढं पळवतो, टिटवी आणि सूर्या, आणि तरी पेंडिंगला ठेवली आणि बैल एकटाच तो गाडी ओढत होता चेंडू, म्हणून तो पैरा करूया, म्हणून तो पैरा जुलून आला.
हां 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 नक्कीच दादा, सूर्या आणि बागड तुमच्याच अ, पन्नास पन्नास ब्रँडवरती धावतो आणि नाव करतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. दादा काय बोलाल तुम्ही जेव्हा पन्नास पन्नास ब्रँड आपल्या दोन्ही नंदींना लावलं?
काय आता आमचा बैलच गुलालात नव्हता पहिला, म्हणजे गुलाला होता, नावात नव्हता, नावात रूपात नव्हता.
हां हां हां
आणि जिथून त्यांच्या नियोजनात गेला आहे तिथून बैल गुलालातच आहे अजूनपर्यंत, गुलाल पडलाच नाही म्हणजे.
मग काय बोल, म्हणजे त्या पन्नास पन्नास ब्रँडमध्ये एक धमकच आहे.
त्याच्या नावालाच यश आहे <laughs> असं आहे ते.
नक्की. आता काय प- कसं काय नियोजन असणार यांचं?
तर पुढचं नियोजन तेच सांगतो.
दादा काय बोलाल, कारण का आता हां हां दादा शुभेच्छा आजच्या शर्यतीबद्दल आणि बागड पन्नास पन्नास आणि आपला सूर्या जसं नाव करतोय पुढे सुद्धा नाव करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नियोजन आहे ना ते फक्त मैदानात दिसेल काय ते.
आणि लवकरच सर्वांची इच्छा आहे की मोठ्या सोन्याचा छोटा बाबू लवकरच यावा.
येईल, लवकरच येईल. छोटा बाबू ना तीन बाबू येतील ते.
<laughs> काय बोलता. चला धन्यवाद दादा.